कमीत कमी यांचं सरकार आहे, हे आमदार आहेत, यांनी एखादा नगरपालिकेला पूर्ण वेळ मुख्याधिकारी तरी द्यावा. आज नगरपालिकेची अवस्था अशी आहे की सीओ <coughs> देवळालीच्या सीओकडे अर्धा वेळ चार्ज आहे, म्हणजे ते देवळालीला 2-3 दिवस, इकडं 2-3 दिवस, इकडं ते त्यांना यायला इंटरेस्ट नसतो. त्याच्या अगोदर राहत्याचे सीओ होते, ते राहत्याला काही दिवस, राहुरीला काही दिवस. अहो, तुम्ही आज सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, तुम्ही तुमचं वजन तिकडे वापरा आणि राहुरी शहराला एखादा पूर्ण वेळ मुख्याधिकारी तरी द्या. मुख्याधिकारी लांबच सोडा, तुम्ही इथला ऑफिस मुख्याधिकारी जर नसेल, OS जो काम बघतो त्यालाही तुम्ही इथून घालून द्यायच्या पाठीमागे लागलेला आहात. आणि म्हणून तुमचं नेमकं पाठपुरावा करा, इथं पूर्ण वेळ अधिकारी द्या. तुमची त्या ठिकाणी जर मोठं वजन असेल देवेंद्र फडणवीस साहेबांकडे, तर एखादे इंजिनियरच्या जागा रिकाम्या आहेत त्या भरा. हे सगळं जर केलं तर कुठेतरी आम्ही देखील कौतुक करू. पण मात्र स्वतः काय करायचं नाही आणि स्वतःच्या चुका दुसऱ्यावरती लोटायचा हा पद्धतशीरपणे प्रयत्न यांचा चालू आहे.